I misled people, deliberately misled people. Instead of 11 bomb explosion, I told 12.
I see.
And one of the place which I mentioned was Masjid Bandar. It is dominated by minorities.
I see.
So I try to send message. It's not only in Hindu area, it is in Muslim area also. And I also said that I have seen, because I immediately visited the Air India's building. I said that I visited Air India's building and material which has been used is essentially this type of material is used by some of the southern Indian side, some terrorist organization, and I try to finger Sri Lankan side some organization.
So that was also a deliberate fudge.
That was also deliberately false because I want to divert this attention from
नीट बघितला ना व्हिडिओ, ऐकलं ना पवार साहेब काय बोलले ते? पवार साहेब स्वतःच सांगत आहेत की मी लोकांना मिसलीड केलं. मुंबईमध्ये 12 बॉम्बलास्ट झाले होते, शरद पवारांनी 13वा घडवून आणला. आणि हे सगळं कशासाठी? तर लोकांना असं वाटू नये की मुंबईमध्ये जे बॉम्बलास्ट झालेले आहेत त्यामध्ये मुस्लिमांचा सुद्धा हात आहे. त्यामुळे शरद पवार यांनी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी, त्यांना मिसलीड करण्यासाठी श्रीलंकेकडे बोट दाखवलं. म्हणजे पवारांना हे सिद्ध करायचं होतं की श्रीलंकेतले जे आतंकवादी आहेत त्यांनी मुंबईमध्ये बॉम्बलास्ट घडवले. आपल्या आजवरच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये शरद पवार साहेबांनी हेच केलेलं आहे आणि कदाचित यामुळेच पंतप्रधान बनण्याचा त्यांचा मौका हातातून निघून गेला, त्यांची ती संधी निघून गेली. खरं तर पंतप्रधान बनण्याचं कॅलिबर शरद पवार यांच्यामध्ये निश्चितच आहे. शरद पवार हे मुरब्बी राजकारणी आहेत. शरद पवार यांना राजकारणाची खूप मस्त समज आहे, हे सगळं मान्य. मात्र शरद पवार यांची राजकीय विश्वासार्हता शून्य आहे आणि ती त्यांच्यामुळेच आहे. सतत विधान बदलणं, आपल्या विधानावरून पलटी मारणं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल असं काहीतरी करत राहणं ही शरद पवार यांची जुनी खेळी आहे. आताच बघून घ्या ना, शरद पवार यांच्या गटाला लोकसभा निवडणुकीमध्ये 10 पैकी 8 जागा भेटल्या. त्यांचा स्ट्राईक रेट हा खरंच जबरदस्त आहे. मात्र या स्ट्राईक रेटमुळे आता शरद पवार यांच्या गटाने महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागांवर उमेदवार देण्याची तयारी सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसने सुद्धा महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागांवर आपले उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. अहो, उद्धव ठाकरे यांनी तर 288च्या 288 जागांवर आपले उमेदवार देण्याचा मनसुबा जाहीरही केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न सुरूही झालेले आहेत. 288 मतदारसंघांमध्ये आपल्या गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना उद्धव ठाकरे यांनी आदेश दिलेले आहेत की पडताळणी सुरू करा. आता या तिघांच्या जागा वाटपाच्या भांडणामध्ये बाजी कोण मारणार? निश्चितच शरद पवार. शरद पवार काय करणार की ज्या मतदारसंघामधून आपला उमेदवार निवडून येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे तिथेच ते आपला उमेदवार देणार. जिथून आपला किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार नाही असं शरद पवार यांना जाणवेल ती जागा शरद पवार उद्धव ठाकरे यांच्या पारड्यात टाकणार. उद्धव ठाकरे सुद्धा ते मान्य करणार. त्याचं कारण असं आहे की शरद पवारांचा चेला संजय राऊत यांच्या म्हणण्यापलीकडे उद्धव ठाकरे जातच नाहीत. शरद पवार पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचं स्वप्न दाखवणार. पण जर शरद पवार गटाच्या जास्तीत जास्त जागा निवडून आल्या आणि महाविकास आघाडीचं सरकार बनत आहे अशी परिस्थिती निर्माण झाली तर शरद पवार उद्धव ठाकरे यांना कल्टी देणार आणि सुप्रिया सुळे यांचं नाव महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून पुढे आणणार. कारण पलटी मारण्यामध्ये शरद पवार हे तरवेज आहेत. आजपर्यंतचा हाच इतिहास आहे की आपण केलेल्या विधानावरून घुमजाव करणे. mumbai बॉम्बलास्ट बद्दल शरद पवार यांनी स्वतः जाहीर कबुली दिलेली आहे की त्यांनी लोकांना मिसलीड केलेलं आहे. असं अनेक प्रकरणांमध्ये अनेक गोष्टींमध्ये शरद पवार यांनी मिसलीड केलेलंच आहे. मात्र आपल्याकडचे अनेक जण अजूनही आधारवड आधारवड म्हणत शरद पवारांचं नाव घेत उड्या मारायला लागतात. शरद पवार स्वतःला मराठ्यांचे नेते म्हणवतात, मात्र मराठा समाजासाठी शरद पवार यांनी काय केलं? शरद पवार यांच्या ताब्यात असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये मराठ्यांच्या मुलांना पवारांच्या शिक्षण संस्थांनी फी मध्ये सूट दिली का? नाही. आपल्या शिक्षण संस्थांमध्ये शरद पवार यांनी मराठ्यांच्या मुलांना प्रवेश देण्याकरिता डोनेशन नाकारलं का? नाही. 40 वर्षांनंतर रायगडावर गेलेल्या शरद पवार यांनी महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांसाठी आजपर्यंत काय केलेलं आहे? काहीच नाही. यांचं सरकार असताना मराठा आरक्षणाचा मुद्दा निघाला की शरद पवार असं बोललेले आहेत की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी अजिबात लागू नये, मराठा तरुणांनी कामधंद्याकडे लक्ष द्यावं. अहो पण मराठा तरुणांनी कामधंदा करावा यासाठी तुम्ही काही केलं का? नाही. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे म्हणतात की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाव्यतिरिक्त देखील खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. अहो पण मग त्या मुद्द्यांसाठी तरी तुम्ही काय केलेलं आहे? नाही. आणि तरीही आपल्याकडचे अनेक जण शरद पवार यांना जाणता राजा म्हणत त्यांचा उदो उदो करतात. आहे की नाही गंमत? कर्मवीर भाऊराव पाटील यांनी उभी केलेली रयत शिक्षण संस्था आज कोणाच्या हातात आहे? शरद पवार यांच्या हातात आहेत. आजपर्यंत शरद पवार यांनी स्वतः कुठलीही शिक्षण संस्था स्थापन केली नाही. मात्र शरद पवार यांनी इतरांच्या शिक्षण संस्थांवर डल्ला मारून त्या ताब्यामध्ये नक्कीच घेतल्या. बरं, या शिक्षण संस्था आपल्या ताब्यात घेतल्यानंतर महाराष्ट्रातील गोरगरीब मराठ्यांच्या मुलांना शिक्षणाची सोय व्हावी, आपल्या संस्थांमध्ये त्यांनी व्यवस्थित शिकावं यासाठी तरी शरद पवार यांनी प्रयत्न केले का? नाही. मग शरद पवार यांना मराठ्यांचा नेता का म्हणायचं? म्हणायचं का? नाही. शरद पवार हे मुस्लिमांच्या आरक्षणासाठी आग्रही असतात. मुस्लिम समाजासाठी म्हणजेच अल्पसंख्याकांसाठी काय काय करता येऊ शकतं याकडेच त्यांचं सगळं लक्ष असतं. शरद पवार यांना रामनवमीच्या शुभेच्छा देण्यापेक्षाही बकरी ईदच्या शुभेच्छा देणं जास्त गरजेचं वाटतं. शरद पवार यांच्यावर अनेकदा अनेक आरोप झालेले आहेत, मात्र त्यातील एक आरोप 100% खरा आहे की शरद पवार हे जातीपातीचं राजकारण करतात. एकीकडे फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडे जातीपातीमध्ये विष कालवायचं ही शरद पवार यांची जुनी खेळी आहे. खरं तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला खिंडार पाडण्याचं काम शरद पवार यांच्याकडून झालेलं आहे आणि ही गोष्ट कोणीही खोडून काढू शकत नाही. शरद पवार यांचं स्वप्न आहे की त्यांना महाराष्ट्रामध्ये एकदा तरी स्वबळावर सत्ता मिळवायची आहे आणि त्यासाठी त्यांना जास्तीत जास्त जागांवर आपले उमेदवार उभे करणं गरजेचं आहे. अहो, पण जास्तीत जास्त जागांवर आपले उमेदवार उभे केल्यानंतर जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणं सुद्धा गरजेचंच आहे ना. समजा शरद पवार यांनी 150 जागांवर आपले उमेदवार उभे केले तरी सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये स्पष्ट बहुमतासाठी 144 आमदार लागतात हो. मग 150 पैकी शरद पवार यांचे 144 आमदार निवडून येतील? बहुमतासाठीचे 144 आमदार निवडून आणायचे असतील तर शरद पवार यांना कमीत कमी 225 जागांवर आपले उमेदवार उभे करावे लागतील. आणि जर 225 जागांवर शरद पवार आपले उमेदवार उभे करणार असतील तर मग उद्धव ठाकरे आणि काँग्रेस किती जागांवर आपले उमेदवार उभे करतील? आणि हे लोक शरद पवार यांचं म्हणणं मान्य करतील का? आणि शरद पवार यांना स्वबळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता निर्माण करता येईल का? अजिबातच नाही, शक्यच नाही. ज्याप्रमाणे शरद पवार यांचं पंतप्रधान पदाचं स्वप्न त्यांना सतत हुलकावणी दिलेलं आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये स्वबळावर सत्ता निर्माण करण्याचं शरद पवार यांचं हे स्वप्न सुद्धा त्यांना हुलकावणी देणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार महाराष्ट्रामध्ये किती जागांवर आपले उमेदवार देऊ शकतात? समजा आपण असं गृहीत धरलं की शरद पवार महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या वेळी 100 जागांवर आपले उमेदवार देतील, तर या 100 पैकी शरद पवार यांचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये तुमचं मत कळवायला अजिबात विसरू नका. शिवाय mumbai बॉम्बब्लास्ट प्रकरणाप्रमाणे शरद पवार यांनी आणखी किती दिशाभूल केलेली आहे आणि किती मिसलीड केलेलं आहे याची जर तुम्हाला एखादी आठवण लक्षात असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे त्यावर सुद्धा एखादा छानसा व्हिडिओ आम्हाला बनवता येईल. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस, महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.